नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मुगाची सुटसुटीत अशी उसळ. चला तर मित्रमैत्रिणींनो, यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. मुगाची भाजी काही जणांना वाटणातली वगैरे ओली आवडत नाही, त्यामुळे अशी कोरड्या प्रकारे केलेली भाजी नक्कीच आवडेल. यासाठी मी ते मूग घेतलेले आहे, एक मोठी वाटी मी ते मूग घेतलेले आहेत, ते मी भिजवून ठेवले होते. साधारण एक 2 तास आपण भिजवायचे आहेत. मोठे मी बारीक चिरलेले कांदे आहेत 3, ते घेतले होते. त्यानंतर मी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतली 1 चमचा, अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे मी इथे. तेल घेतलेलं आहे मोठे 2 चमचे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचे मी इथे घरगुती मसाला घेतला आहे. एक 7-8 मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, चवीपुरते मीठ आणि अर्धा तास वरून घालण्यासाठी कोथिंबीर आणि घेतलेली आपण इथे. मूग आपण इथे 2 तास पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते, जेणेकरून ते लगेच शिजतील. ते आपण धुवून घेणार आहोत स्वच्छ. मूग आपण ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. नंतर आपण त्याला गरम पाण्यात ठेवून आपण ते शिजवून घ्यायचे आहेत. मी ते व्यवस्थित मूग स्वच्छ धुवून घेणार आहे. नंतर एका भांड्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ते शिजत घालणार आहोत. तुम्ही कुकरला लावला तरीही चालेल, फक्त ते एकदम कुकर लावल्या कारणाने जास्त शिजले तर पूर्ण जे पीठ होऊन जातं, म्हणून मी कुकरला न लावता असं शिजून घेणार. एक साधारण 7-8 मिनिटामध्ये हे मूग आपले शिजूनसुद्धा होतात. मी बारीक मीठ घालून घेतलेलं याच्यामध्ये, त्यामुळे शक्यतो आपण अशा प्रकारे शिजवला तर लगेच शिजतील. आपण बघू शकता इथे आपल्याला मूग शिजायला लागलेले आहेत. एक बोटचेप होईपर्यंत आपण व्यवस्थित तो मूग शिजवून घेणार आहोत. सकाळी धावपळीमध्ये सुद्धा टिफिनसाठी ही भाजी एकदम उत्तम आहे. एकीकडे आपण मूग शिजत लावू शकतो, बाकीची कामं होईपर्यंत आपले मूग शिजून सुद्धा होतात. बघूया आपण आपला मूग शिजून झालेत का. इथे बघू शकता आपण आपले मूग आता व्यवस्थित शिजून झालेलं आहे. नंतर आपण हे जे पाणी आहे उकळलेलं ते आपण काढून टाकणार आहोत. एका चाळणीमध्ये आपण ते मूग काढून घेऊया, जेणेकरून आपलं ते एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल. चाळणीमध्ये आपण मी काढून घेणार आहे. आता गरम असतानाच आपण ते चाळून घेऊया, जेणेकरून ते पूर्णपणे पाणी जाईल. आता मी पॅनमध्ये तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाले त्याच्यामध्ये आपल्याला राई जिरं घालायचं आहे. नंतर आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर तुम्ही मिरची पण घातली तिथे, हिरवी मिरची तरीही चालेल. कढीपत्ता आपला छान फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांद्याचं प्रमाण मात्र थोडं जास्तच ठेवा. कांदा आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
गॅस मात्र ते मी गॅसची फ्लेम जास्तच ठेवलेली आहे. कांदा आपला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया चवीपुरती. सुरुवातीला आपण मूग शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं आपण कमी करणार आहोत. आलं लसूणची पेस्ट मी 1 चमचा इथे घालून घेतलेली आहे. नंतर मी व्यवस्थित कांद्याला ते परतून घेणार आहे. आपला कांदा व्यवस्थित पुन्हा परतून झाला की त्यामध्ये आपण हळद आणि आपला मसाला करून घ्यायचा आहे घरगुती. कांदा आपण बघू शकता व्यवस्थित शिजलेला आहे आपला. आता आपण हळद आणि आपला घरगुती मसाला घालूया. नंतर पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने भाजी आहे, कुणीही करू शकतं. अगदी नवशिकान म्हणजे ज्यांना जेवण करता येईल त्यांनासुद्धा करता येईल अशी आहे. नंतर मी ओलं खोबरं घातलेलं आहे अर्धी वाटी. खोबरं घातल्यानंतर आपण पुन्हा ते व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घेऊ, जेणेकरून खोबऱ्याला सुद्धा आपला मसाला व्यवस्थित लागेल. नंतर आपल्याला आपण जे मूग शिजवून घेतले होते निथळून ते आपण त्यामध्ये घालणार आहोत. ही भाजी भाकरी चपाती बरोबर खूप छान लागते. अगदी थालीपीठासुद्धा खाण्यासाठी खूप मस्त भाजी आहे. मी तर नक्की एकदा ती ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला कशी वाटते ते मला नक्कीच सांगा. व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेणार आहोत. आपण पाहू शकता सर्व आपला कांदा मसाला व्यवस्थित त्या मुगाला लागलेला आहे. थोडा एक मी झाकण ठेवून एक साधारण 2-3 मिनिटात एक वाफ काढून घेणार आहे, कारण आपल्या ऑलरेडी मूग शिजले होते, त्यामुळे आपल्याला मूग शिजवायची आता गरज नाही आहे. वाफ मस्त काढून घेऊया आणि वरून अशी छान आपण कोथिंबीर घालून ती आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्कीच हे प्रकार तुम्ही भाजी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकॉनवरती टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा. आपली भाजी तयार झालेली आहे. चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम अशी मुगाची उसळ एका वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे, तुम्ही नक्की एकदा करून बघा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.